शेतकरी मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये चार पाच टॉनिक बघणार आहोत जे की सध्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त विक्री केले जाणारे टॉनिक आहेत आणि शेतकरी याचा वापर देखील खूप जास्त प्रमाणात करत आहे. तर सगळ्यात जास्त सध्या टॉप सेलिंग टॉनिक जे आहे महाराष्ट्रातील ते आहे टाटा बहार. यामध्ये घटक काय, अमिनो ॲसिड प्लस कार्बोहायड्रेट्स. आता हे काय करतं, काही प्रमाणात पातेगळ थांबवणं व काही प्रमाणात पाते काढणं याची हे मुख्य गुणधर्म आहेत. आता यात अमिनो ॲसिड किती, यामध्ये अमिनो ॲसिडचे प्रमाण फक्त वीस ते एकवीस टक्के हे अमिनो ॲसिडचे प्रमाण आहे, म्हणजे खूपच कमी यामध्ये अमिनो ॲसिडचे प्रमाण आहे. बाकी याच्यात कार्बोहायड्रेट्स व काही जीवनसत्वे दिलेली आहेत. त्यामुळे याचा वापर आपण जर आपल्या कपाशीला बऱ्यापैकी पातेधारणा आहे, जास्त कमी नाही, मध्यम पातेधारणा आपल्या कपाशीला आहे व आपल्याला टॉनिक फवारायचे तर आपण या टॉनिकचा वापर करू शकतो. तर आपले पुढील जे टॉनिक आहे ते आहे इसाबियन. आता या इसाबियनचा वापर देखील शेतकरी भरपूर प्रमाणात करतात. या इसाबियनमध्ये बासष्ट पॉईंट पाच पर्सेंट इतके अमिनो ॲसिड आहे. यामध्ये अमिनो ॲसिड प्लस मायक्रोन्यूट्रियंट्स असे दोन्ही घटक आहेत. त्यामुळे आपल्या पिकाला जोमदार वाढ व फुलं व पात्याची संख्या होण्यास व फुलाचं रूपांतर फळामध्ये होण्यास खूप फायदा मिळतो. त्यामुळे आपण इसाबियन या टॉनिकचा देखील वापर करू शकतो. जर आपल्या कपाशीमध्ये फुलांची संख्या आपल्याला कमी जाणवत असेल आणि आपल्याला टॉनिकचा वापर करायचा असेल तर आपण टाटा बहारपेक्षा इसाबियनला कधीही प्राधान्य देणं आपल्याला फायद्याचे ठरेल. याचा वापर आपण प्रतिपंपासाठी चाळीस एम एल याप्रमाणे करत असतो. तर शेतकरी मंडळी, आपलं पुढील जे टॉनिक आहे ते आहे बायोविटा एक्स. हे जे टॉनिक आहे यामध्ये सत्तरपेक्षा जास्त हे पिकाच्या वाढीसाठी महत्त्वाचे असणारे जीवनसत्व व अन्नद्रव्य आढळतात. याचे प्रमाण आपण चाळीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापरू शकतो. याच्या किमतीचा जर विचार केला तर पाचशे एम एलची किंमत याची चारशे ते पाचशे दरम्यान आपल्याला बघायला मिळते. आणि हे आपण फुलधारणा कमी असेल आणि फुलाची संख्या आपल्याला वाढवायची असेल तर नक्कीच आपण टाटा बहार इसाबियन यापेक्षाही आपण बायोविटा एक्सला प्राधान्य देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला अधिक फायदा या टॉनिक फवारणीचा मिळेल व आपल्या फुलांची पात्यांची संख्या जास्त होऊन आपल्याला नक्कीच उत्पादनामध्ये वाढ झालेली बघायला मिळेल. तर शेतकरी मंडळी, हे झाले आपले तीन टॉनिक. आता आता आपण बघणार आहोत की आहे कोरोमंडलचं फंटॅक प्लस. हे एल सिस्टीमवर आधारित पी जी आर आहे. हे पीक व पुनरुत्पादन या दोन्ही वाढीस मदत करतं. तणावग्रस्त परिस्थितीतून मुक्त होण्याकरिता मदत करणारं हे भारतातील सध्या एक नंबर टॉनिक आहे.
याचा वापर आपण आपलं पीक जर ट्रेसमध्ये तणावात गेलं असेल, पाऊस कमी आहे, पाऊस जादा झाला, या कारणाने जर आपलं पीक तणावात असेल, वाढ थांबली असेल तर आपण फंटॅक्स फंटॅक प्लस या टॉनिकचा वापर नक्की करा. या टॉनिकचे रिझल्ट खूपच उत्तम आहे. आपल्या पिकाची थांबलेली वाढ परत सुरू करणे व पिकाची पातेगळ झाल्यानंतर परत पुनरुत्पादनासाठी पाते काढणं, फुलं काढणं हे या टॉनिकचे मुख्य कार्य आहे. नक्कीच आपण जर आपल्या पिकाची पातेगळ फुलगळ झाली असेल किंवा आपल्या पिकाची वाढ थांबली असेल, आपले पीक ट्रेसमध्ये असेल तर फं फंटॅक प्लस या टॉनिकचा वापर आपण शंभर टक्के करा. हे टॉनिक आपल्याला प्रतिपंपासाठी पंधरा ते वीस एम एल याचा वापर आपल्याला करायचा आहे. आणि पण हे जे टॉनिक आहे हे आपण सांगितलेल्या तीन चार टॉनिकपेक्षा सगळ्यात उत्तम असं टॉनिक आहे. पण याचा वापर आपण तेव्हाच करा जर आपल्या पिका पिकाची वाढ थांबली असेल, आपलं पीक ट्रेसमध्ये असेल किंवा पातेगळ झालेली असेल व आपल्याला परत पाते काढायचे असेल तर आपण फंटॅक प्लस या टॉनिकचा वापर नक्की करा. तर शेतकरी मंडळी, हे झाले आपले तीन चार टॉनिक. यापैकी आता तुम्हाला गरजेनुसार ज्या टॉनिकची आवश्यकता आहे ते टॉनिक तुम्ही फवारू शकता. शेतकरी मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.